मी पोलीस खात्याला विनंती करेन की आजची रात्र अत्यंत खतरनाक आहे. जरा आंबडसला कोणातरी एका उमेदवाराचा बंगला आहे, तो जरा तपासून बघा, त्याच्यामध्ये काय काय ठेवलेलं आहे, कारण त्यातनं रात्री सगळे पैसे हे चिपळूण शहरामध्ये येणार आहेत आणि ते तिथेच जर तुम्ही अडवलात तर कदाचित लोकांपर्यंत ते पोचणार नाहीत. आणि त्यातून जर चुकीच्या मार्गाने जर समजा आलेच तर पैसे घ्या, हे पैसे जे आलेले आहेत ते जरूर घ्या, पण मतं मात्र देऊ नका. डाव्या हातात पैसे घ्या आणि उजव्या हातात तुम्ही आमच्या लोकांना निवडून द्या, ही विनंती मी आपल्याला या ठिकाणी करेन. कारण ह्या शहरामध्ये आपल्याला नगरपालिका निश्चितपणे एक चांगल्या सुस्थितीमध्ये आणायचं आहे. मी आपल्याला खात्री देईन, काल उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कुठचा निधी तुम्हाला आम्ही कमी पडून देणार नाही. आधी थकलेले कॉन्ट्रॅक्टरांची बिलं द्या, ती 106 कोटी रुपयाची बिलं अजून तुम्ही दिला नाही आणि तुम्ही काय निधी कमी पडून देणार नाही? निधी तुम्ही आम्हाला कमी निधी देऊच शकत नाही, कारण GSTच्या माध्यमातून शासनाचं उत्पन्न एवढं वाढलेलं आहे, त्याचा काही हिस्सा हा विकास कामासाठी खाली येतो. तो जो आमच्या वाट्याचा हिस्सा आहे हा तुम्हाला कायद्यानं दिला पाहिजे, ती काय मेहरबानी नव्हे.